श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. पस्तीसाव्या राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप सोहळा ठाण्यामध्ये संपन्न. ठाण्यातील साकेत पोलीस मैदानावर हायमास्क दिव्यांसह सिंथेटिक ट्रॅक तयार करणार अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सुपोषित महाराष्ट्र अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पालघर जिल्ह्यातल्या वीस ग्रामपंचायतींचा पुढाकार. या होत्या गेल्या महिनाभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी नीतू चौरे आणि जितेंद्र कालेकर.
पोलीस खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी, त्यासाठी शासन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र पोलिसांना आश्वासित केलं. ठाण्यातील साकेत मैदानावर आयोजित पस्तीसाव्या राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप सोहळा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. विजेत्या खेळाडूंना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आली. अशा क्रीडा स्पर्धांमुळे पोलीस दलातील संघभावना अधिक बळकट होते. यापुढेही जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धांमध्ये भाग घ्यावा. दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकसाठी भारताच्या तयारीमध्ये पोलीस संघांना समाविष्ट करण्यासाठी मिशन ऑलिम्पिक सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. साकेत येथील पोलीस कवायत मैदानात हायमास्ट दिवे आणि सिंथेटिक ट्रॅक तयार करून पोलिसांना उत्तम क्रीडा सुविधा उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. खेळ खेळताना कायम एकमेकांना सोबत घ्यावे लागते, मनावरील ताण कमी होतो. बदलत्या काळात बदललेली आव्हाने सांभाळण्यासाठी या खेळात सहभागी होऊन स्वतःची तंदुरुस्ती आजमावून पहा, असं आवाहन यावेळी शिंदे यांनी केलं. अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये आढळल्यास पोलिसांवर थेट बडतर्फीची कारवाई होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. ठाण्यातील रेमंड गेस्ट हाऊसमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य पोलीस परिषद पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. नवीन कायद्याचा वापर करून देशामध्ये असलेला पहिला क्रमांक टिकवून ठेवण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांपुढे आव्हान आहे. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम, गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर आणि ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. विविध उपक्रमांनी ठाण्यात जागतिक महिला दिन आठ मार्च रोजी साजरा झाला. ठाणे महापालिका मुख्यालयात महापालिका क्षेत्रातील बचत गटातील महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केलं होतं. या शिबिरात एकशे साठ महिलांनी सहभाग घेतला. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील कंत्राटी पद्धतीवर महिला वाहक स्वप्नगंधा घाटे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नवी दिल्ली येथील A S R T U या संस्थेनं त्यांचा सन्मान केला. निवृत्त I P S अधिकारी किरण बेदी यांच्या हस्ते स्वप्नगंधा घाटे यांना सन्मानित करण्यात आलं. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
सुपोषित महाराष्ट्र अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पालघर जिल्ह्यातल्या वीस ग्रामपंचायतींनी पुढाकार घेतला आहे. या अभियानाअंतर्गत संपूर्ण भारतभर सर्वोत्तम एक हजार ग्रामपंचायतीची निवड केली जाणार असून निवड झालेल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला एक लाखाचं प्रोत्साहनपर बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातल्या वीस ग्रामपंचायतींनी यात सर्वोत्तम मानांकन मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. यासाठी माता आणि बाल आरोग्य सेवा, अंगणवाडी केंद्रांची सुविधा, पोषणयुक्त आहार, शासनाच्या तपासणीसाठी आवश्यक तयारी अशा विविध निकषांच्या आधारावर मूल्यांकन केले जाणार आहे. इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सर्वात जास्त स्वयंसेवकांचा सहभाग, सर्वोच्च कचरा संकलन तसंच प्लास्टिक कचऱ्याचं लाईव्ह रिसायकलिंग या तीन श्रेणींमध्ये वसई विरार महानगरपालिकेला मानांकन प्राप्त झालं आहे. आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त वसई विरार शहर महानगरपालिका आणि गोशून्य प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत जवळपास पंधरा हजाराहून अधिक लोक सहभागी झाले होते. देशी वाणांची बियाणे टिकावी, त्यांची देवाणघेवाण व्हावी, बियाणांचं संवर्धन व्हावं, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने पालघरमधल्या सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात येत्या एकोणतीस मार्चला बियाणे महोत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे. पालघर जिल्ह्यातले शेतकरी, बागायतदार आणि देशी बियाणे संवर्धक आपल्या जवळ असलेली वेगवेगळी देशी बियाणे या प्रदर्शनात मांडतील. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.